नमस्कार, U24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की महाराष्ट्रात सध्या एक नवीन वाद उफाळून आलाय, ते म्हणजे हलाल आणि मल्हार मटण या संदर्भात. आपण पाहतोय की नितेश राणे यांनी मल्हार सर्टिफिकेशन ही नवीन योजना महाराष्ट्रात आणली आहे आणि या योजनेची सर्वत्र सध्या मोठ्या प्रमाणात चर्चा होताना आपल्याला दिसते आणि त्याही पेक्षा जास्त चर्चा होते ती म्हणजे हलाल आणि झटका मटण पद्धतीवरती. नेमकं हे काय आहे, याचे फायदे आणि तोटे काय आहेत, हे जाणून घेणार आहोत आजच्या या स्पेशल इंटरव्ह्यू मधून. आपल्यासोबत या संदर्भात चर्चा करण्यासाठी आर्किटेक्ट अर्शिद शेख, जे की एक सुप्रसिद्ध सोशल आर्किटेक्ट देखील आहेत. अनेक पुस्तकं त्यांनी या संदर्भात, इस्लाम संदर्भात लिहिली आहे, त्याच समाजासंदर्भात त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली आहे. असे आर्किटेक्ट अर्शिद शेख आपल्यासोबत आहेत. अर्शिदजी, खूप खूप स्वागत आहे. एकंदरीत हे जे काही सध्या महाराष्ट्रात राजकारण सुरू आहे, हलाल विरुद्ध मल्हार मटण या संदर्भात नितेश राणेंनी नवीन वाद उफाळून आणलाय, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि काय फरक असतो नेमका हलाल आणि झटका मटण पद्धतीमध्ये?
हे पहा, कुराण एक संपूर्ण जीवनशास्त्र आहे, अर्थात अल्टिमेट आर्ट ऑफ लिव्हिंग. कुराणाचा केंद्रबिंदू मानव आहे आणि मानव कल्याण हा त्याचा उद्देश. म्हणून मानवाला नुकसान पोचेल अशा सर्व गोष्टी कुराणने निषिद्ध अर्थात हराम ठरविल्या आहे. त्याचप्रमाणे माणसाच्या फायद्याच्या सर्वच गोष्टी त्यांनी हलाल अर्थात वैध ठरवल्या आहे. आपण इथे मला हलाल मांस संदर्भात प्रश्न विचारला. कुराणने मृत प्राण्यांचा, अपघाताने मेलेल्या प्राण्यांचा तसेच डुकरांचा मांस निषिद्ध केलं. कुराण जेव्हा कोणत्या गोष्टीचं वैध आणि अवैध करतो, त्याला तार्किक, वस्तुनिष्ठ आणि सायंटिफिक कारणं असतात, कारण की इस्लाम हा सर्वात सायंटिफिक वे ऑफ लाईफ आहे. मृत प्राणी आणि अपघाताने मेलेल्या प्राण्याचं, जनावराचं रक्त शरीरातच साकळून राहतं, ते वाहून जात नाही. हलाल पद्धतीत मारले गेलेल्या जनावराचे मांस यासाठी वैध आहे, कारण शरीरातील सगळं रक्त वाहून जातं. विज्ञानाने हे सिद्ध केलेले आहे की प्राण्याचं रक्त, मेलेल्या प्राण्याचं रक्त माणसाच्या शरीरासाठी अत्यंत अपायकारक आहे. यात विशेष करून युरिक ॲसिड हा अत्यंत घातक पदार्थ असतो. हलाल पद्धतीत प्राण्याच्या घशाजवळची रक्तवाहिनी कापली जाते, जेणेकरून त्याच्या शरीरातील असलेलं सगळं रक्त वाहून जातं. या उलट झटका पद्धतीमध्ये तात्काळ त्याचा मृत्यू होऊन त्याच्या शरीरातील जे रक्त असतं ते शरीरात थिजून राहतं आणि यामुळे ते मानवाच्या शरीराला अत्यंत अपायकारक आणि धोकादायक आहे. हा रक्त फक्त मुस्लिमासाठीच नव्हे तर संपूर्ण मानवजातीसाठी अपायकारक आहे, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे.
आता सध्या मार्केटमध्ये, मॉलमध्ये आपल्याला फ्रोझन मीट मिळतंय. फ्रोझन मीटची खासियत अशी आहे का ते सुद्धा हलालच मीट पाहिजे, मटण पाहिजे. झटक्याने मारलेल्या प्राण्याचं मटण फ्रोझन होत नाही, कारण की जिथे रक्त साकळून राहतं ते फ्रोझन होत नाही आणि ते शरीरासाठी धोकादायक असतं. म्हणून या संपूर्ण विषयाला धार्मिक अँगलनी न पाहता, धार्मिक दृष्टिकोनाने न पाहता, याला सायंटिफिक दृष्टिकोनातून पाहिल्यास आपण सर्व मानवजातीसाठी हे अत्यंत फायदेशीर ठरेल.
निश्चितच हर्षितजी, ज्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी सांगितलं की याला वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे, पण महाराष्ट्रात रोज एक नवीन वाद उफाळून आणण्यासाठी विविध नेते काहीतरी कारणं शोधत असतात आणि तेच कारण सध्या मीटला किंवा मांसला बनवलं जातंय असं तुम्ही या ठिकाणी सांगताय. आणि निश्चितच याला जर वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर जे हलाल पद्धती आहे किंवा वैद्य पद्धती आपण ज्याला म्हणतो, याच्यामध्ये याचा संदर्भ रक्तासोबत आहे, धर्मासोबत नाहीये. जर रक्त फ्रोझन झालं किंवा रक्त, आपण ज्याला मराठीमध्ये म्हणतो रक्त गोठवलं गेलं, जर जागेवर ते रक्त साठून राहिलं तर ते मानवी शरीरासाठी निश्चितच अपायकारक आहे, धोकादायक आहे. आणि धन्यवाद हर्षितजी, तुम्ही आमच्या चॅनलवर आलात, आमच्यासोबत संवाद साधला. एकंदरीत या सर्व प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहताय ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.
धन्यवाद.